सह्याद्री CHHAWA NEWS. एकच जून सहा जून, एकच जून सहा जून दुर्गराज रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या आनंदाने उत्साहाने पार पडला. छत्रपती युवराज संभाजीराजे, शहाजीराजे यांच्या प्रमुख उपस्थितीत, यांच्या शुभहस्ते हा सोहळा पार पडला. लाखो शिवभक्तांनी हा सोहळा पाहण्यासाठी गर्दी केली होती. सहा प्रमुख नद्यांचं पाणी, सहा गडांवरून पाणी आणून व दुग्धाभिषेकाने छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक सोहळा पार पडला. मोठ्या उत्साहाने शिवभक्त आनंदाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देऊन जय जयकार करत होते. चला तर हा सोहळा आपणही पाहूया.
पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो शंकरा शंकरा. पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, हे डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो हे शंकरा.
अरे मराठे आले रे, शंकराची घेऊन आता रण निघाले रे. अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, अरे एकच नाव हे शिवाचं घेतलं. अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शंकराची घेऊन आता रण निघाले रे.
जय भवानी.
तुफान पेटलं गनिम खेटलं, एकच नाव हे
आणि पेटलं आणि मग पेटलं, आमच्या शिवबाचं घेतलं.
शिवाजी महाराजांचं स्वराज्य, हे शिवाजी महाराजांचं स्वराज्य तुम्हाला आणि मला पुन्हा एकदा उभा करायचं आहे.
स्वराज्य हे डोईवर आलेल्या धगधगत्या सूर्यासारखं आहे. ते कायम धगधगतच राहिलं पाहिजे.